नमस्कार, Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. एप्रिल 2025 या महिन्यामध्ये कोणते सण, उत्सव, यात्रा, पुण्यतिथी, शुभ दिवस हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एप्रिल 1 तारखेला विनायक चतुर्थी आहे, अंगारक योग, आणि याच दिवशी गोमाजी महाराजांची सुद्धा यात्रा निघणार आहे नागझरी. त्यानंतर बुधवारी शुभ दिवस आहे. 3 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे तारखेप्रमाणे, आणि 4 तारीख ही शुभ दिवस आहे शुक्रवारचा. 5 तारखेला सुद्धा शुभ दिवसच आहे. आणि 6 तारखेला श्री रामनवमी आहे. 6 तारखेला रविवार येतो, रविवारच्या दिवशी श्रीराम जयंती नवमी आहे. आणि तसेच गजानन महाराजांचा उत्सव आहे, शेगावीचे गजानन महाराज, आणि रामदास जयंतीसुद्धा आहे या दिवशी. तसेच 7 तारखेला जागतिक आरोग्य दिवस आहे. 8 तारखेला आहे कामदा एकादशी, शुभ दिवस आहे हा पण. त्यानंतर 9 तारखेला आहे महादेव यात्रा सिंदखेडची. 10 तारखेला आहे भगवान महादेव महावीर जन्म कल्याणक, आसरादेवी यात्रा आहे. आणि 11 तारखेला शुक्रवारी महात्माजोतिबाफुलेंची जयंती आहे. आणि ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघतो तो दिवस म्हणजे हनुमानजयंती, शनिवारी आहे. खूपच शुभ दिवस आहे हा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे तिथीप्रमाणे. तसेच 13 तारीख पौर्णिमा समाप्त होते 13 तारखेला. 12 तारखेला पौर्णिमा सुरू होऊन 13 तारखेला समाप्ती आहे पहाटे 1:51. आणि 14 तारखेला आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, सोमवार येतो त्या दिवशी. 15 तारखेला आहे श्रीधर स्वामींची पुण्यतिथी आणि 16 तारखेला संकष्टी चतुर्थी आहे. आता चंद्रोदय हा प्रत्येक जिल्ह्याप्रमाणे वेगवेगळी त्याचा वेळ असू शकतो.
17 तारीख शुभ दिवस आहे आणि 18 तारखेला गुड फ्रायडे आहे. 19 तारीखसुद्धा शुभ दिवस आहे आणि 20 तारखेला आहे ईस्टर संडे. 21 तारीखसुद्धा शुभ दिवस आहे, 22 शुभ दिवस आहे आणि 23 तारखेला जागतिक पुस्तक दिन आहे. 24 तारखेला आहे वरुथिनी एकादशी. बरेच जण ही एकादशी करतात. आणि 25 तारखेला आहे भोजाजी महाराज पुण्यतिथी यात्रा, ही वर्धेचा आहे ही यात्रा. त्यानंतर येतं 27 तारीख. 27 तारखेला आहे चैत्र अमावस्या आहे 27 तारखेला रविवारी. 26 तारखेला अमावस्या उत्तर रात्री 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही अमावस्या संपणार आहे रविवारी उत्तर रात्री 1 वाजून 1 मिनिटांनी. 28ला वैशाख मासारंभ आहे, शुभ दिवस आहे. 29 तारखेला परशुराम जयंती, मंगळवार येतो त्या दिवशी आणि बुधवारी अक्षय तृतीया आहे. तर हा असा एप्रिल महिना संपूर्ण माहिती दिलेली आहे. रामनवमी विशेष आहे या महिन्यामध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.